दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक राजकीय घडामोड अशी आहे की आज माळशिरसमध्ये भाजपचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा घेतली. या सभेच्या निमित्ताने devendra fadnvis राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या एकीचं दर्शन घडवलं. सगळे महत्त्वाचे नेते या मतदारसंघातील महायुतीमधील तीनही पक्षामधील म्हणजे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गट, सगळ्या नेत्यांना त्यांनी व्यासपीठावर घेतलं होतं. आणि याचबरोबर त्यांचा प्रत्येकाचा म्हणजे प्रत्यक्षात त्यांची नरेंद्र मोदी यांच्याबरोबर व्यासपीठावर त्यांनी भेटही घालून दिली. दरम्यान नरेंद्र मोदी यांचं स्वागत माढा लोकसभा मतदारसंघातला सामाजिक विचार करता धनगर समाज ह्या मतदारसंघात जास्त हे पाहता इथं त्यांचा सत्कार घोंगडी, काठी, बाळूमामांची प्रतिमा देऊन करण्यात आला. याचबरोबर पिवळा फेटा त्यांना परिधान करण्यात आलेला होता आणि गोपीचंद पडळकर असतील, याचबरोबर आप्पासाहेब देशमुख व अन्य धनगर समाजातील नेत्यांनी पंतप्रधानांचा हा सत्कार केला. याचबरोबर महायुतीच्या वतीनंही पंतप्रधानांचा सन्मान करण्यात आला होता. आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे हे अजित पवार गटाचे जरी आमदार असले तरी त्यांचं या मतदारसंघामध्ये मोठी ताकद आहे. करमाळा आणि माढा भागामध्ये या दोघांवरच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भिस्त आहे. याचबरोबर महायुतीमधील अनेक नेते होते, त्यांचीही प्रत्यक्षात पंतप्रधानांची भेट घालून देण्यात आली. तसेच कार्यक्रम संपता संपता जेव्हा पंतप्रधान चालले होते तेव्हा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांचीही ओळख ही पंतप्रधानांबरोबर devendra fadnvis यांनी आवर्जून करून दिली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं माढा लोकसभा मतदारसंघामध्येची महायुतीची मोठ बांधण्याचा प्रयत्न हा devendra fadnvis यांनी केलेला आहे. मागील मागील दोन दिवसापूर्वीच त्यांनी माढा लोकसभा मतदार तीन ठिकाणी सभा घेतल्या, याचबरोबर विविध नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकरता इथलं वातावरण सुकर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांनी भाजपबरोबरची साथ सोडल्यामुळे या मतदारसंघामध्ये आणि प्रामुख्याने माळशिरसमध्ये जास्तीत जास्त मतं आपल्या बाजूला खेचण्याकरता भाजप आता अनेक नेत्यांना आपल्याबरोबर घेत आहे. यामुळेच आज पंतप्रधानांच्या सभेमध्ये महायुतीतील सर्व नेत्यांची जी रेलचेल दिसली, अगदी कल्याणराव काळे, आमदार शहाजी बापू पाटील, दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासह विविध रश्मीताई बागल यांनी आभार मानलेले आहेत कार्यक्रमाचे. त्यामुळे सगळ्यांना या व्यासपीठावर स्थान मिळालं आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद निंबाळकरांच्या पाठीशी उभी करण्याचा प्रयत्न या निमित्ताने फडणवीस यांनी केलेला दिसतो आहे.